नर्मदे हर.
बोली नर्मदा मैया की जय हो.
हे बाबा मौन आहेत. नर्मदे हर.
अरे हा.
ते थांबा, दुखू द्या जरासं, रग थोडीशी रग मोडून त्याची. थांबा, ती फक्त शेर आहे ना, मला एकदा हे होईल. दुखतंय थोडंसं.
अगं ते लय दुखते.
थांबा थांबा 2 मिनटं. कसली जरा वाजवा येतं ना, लय आजारावर चालते, विंचव पण चालतं ते विंचू.
लय अवघड चालतं, सगळं चालतं.
अंग
थांबा थांबा थांबा, थोडं द्यावं ते, थोडं हे झाकण काढा बरं.
दुसरं.
हां, 2 3 द्या माझ्या हातात.
जातीची तळी आता जातीच खूप.
मी काय दोऱ्या बांधणार नाही त्याला, दुसरं एक येतं मला मोठ्या निघत बरोबर. आता तुम्ही किती हे स्वस्त आहे त्याच्यावरती डिपेंड.
हम्म.
आता काय करायचं, दुखत आहे म्हणले सोसायला लागतं.
ती जात्याची तळी आहे ना, ती हेच करते ना. काय सरळ करा,
हा हा.
रग लागली ना जरा. थांबा थांबा थोडंसं,
4-5 दिवस झाले जाऊ तिथे हे तर
ते त्याच्यामुळं लगेच उतरते का ते. पण ते हे मुरगाळ काढायच लागतो, दवाखाना औषधाचा काय उपयोग नाही त्याला.
हम्म. ती बारीक ह्याला असं ज्याच्यासारखं नाही तर पकड असते का, ते दोरी बांधून ते पण काढते.
तो निघतो, दुसरा एक येतो ना, दुसरा पण आहे तसाच.
हां.
पण बघू आपण. थांबा थांबा 1 मिनिट.
आणि एक आणि पाय पण चोळला होता त्यांनी, नुसतं इथं एवढं चोळलं.
ते शिरा मोकळ्या झाल्या ना की आपण त्याला एक झटका देऊ ना आता,
हम्म.
बसता झटका तर बसून जाईल. ते काय द्वारे बांधायची गरज नाही. का हे ना हे पेचकट.
अंग तिथं
हम्म, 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 हम्म.
त्यामुळं ते खाली होती काय नाही. हा गोष्ट.
नर्मदे हर.
असं करा आता पाय घ्या देवाचं नाव. बघू बघू आता काय होतंय, किती बसतंय ते याला.
नर्मदे नर्मदे
पाय एकदम मोकळा सोडा,
नर्मदे.
सोडा ना मोकळा,
हां.
दिलं सोडा, एकदम दिलं सोडा,
एकदम सोडा मोकळा पाय.
एकदम दिलं सोडा,
काय होणार नाही, फक्त पाय मोकळा सोडा.
काय होत नाही, काही नाही होत. मोकळा सोडा पाय.
नाही मोकळा सोडा,
एकदम दिला सोडा,
नाही ते हल्लं पाहिजे. सोडा सोडा खाली टिकू द्या नका पाय. तुम्ही पायाला नका हलू काहीच, तुम्ही काहीच करू नका, मग ते झटका बसत नाही. मला ते स्प्रिंग सारखं व्हायला पाहिजे. नाही बस, थांबा थांबा, तुम्ही घाबरू नका, तुम्ही घाबरताय काय?
नाही.
पाय पाय मोकळा सोडा ना, मग मला ते हलवू द्या फक्त. पाय
एकदम दिला सोडायचा आहे.
हं.
काय
पाय मोकळा सोडा.
नको.
बघा उचलतं का तरी पाय. पाय मोकळा सोडून द्या ना. पाय ऐका ना, पाय आहे ना असं असं झालं ना
खुल्ला खुल्ला सोडून
हां.
की एक झटका दिला की ही शिर मोकळी होईल. आलं का लक्षात तुमच्या?
हां.
पाय मोकळा सोडा.
पाय एकदम खुल्ला सोडा. आता हात टिकू नका नु, फक्त मोकळा सोडा, एकदम खुल्ला दिला पाय, एकदम एकदम दिला सोडायचं, अजिबात हे करू नका.
हा आज टिकू नका कुठं काय, त्यावर जोर येतोय. हा पुढे ताट ठेवा.
हं.
असं ताट केलं की मग ते अंग हे होते.
हं.
असं गप बसा तुम्ही, काय उचलताच येत नाही पाय.
दिला सोडत नाही.
त्यांनी काय केले असं
हो ना,
दाबू नको,
मोकळा
आकळले ते.
एकदम आहे ना असं एकदम मोकळा ठेव,
सोडला ना की हल्ला ना असा असं झटका येतो
आता
झटका बसला.
आणि झटका दिला की ते निघत.
मोकळाच आहे की हे.
एकदम मोकळा होते का ताण ताण येतो एकदम.
तुमच्या मोकळ्या नसतं ते, मला लगेच कळतं ना ते.
हां
ते असं हल्लं पाहिजे. आता हे बघा, हिचं आहे दिलं, हे बघ.
हां
हे बघ. हे कसं हलतंय आणि मग असं ओढलं ना जोरात की ते
हं.
हां
निघत.
हां.
आता तुमचं कसं हलतंय तसं ते काय करतात असं.
हां नाही नाही, एकदम खुल्ला मोकळा ठेव,
आता खुल्लच करते की आता काय. नर्मदे.
त्यांना लगेच ते हे होत आहे.
हा राहू द्या आता. वाजले ना शेर,
हां,
हा.
वाजले ना, निघा. शेर वाजले की निघा.
जमलंच त्याला.
झालं सकाळपर्यंत कोण सकाळ नाही, आता होईल 2 तासात. आता त्याला हलवू नका काय, माझा आवाज आला ना तिथं.
हा झालं.
चालू नका सध्या, आराम करा थोडं, बसून राहा.
हो आता बसून राहा.
हे त्याला मेडिकलमध्ये मिळतं का नैसर्गिक वेदना?
हे वय हा हे नाही, हे तिथे का रस्ते विकते रस्त्यावर ते येते.
हां हां हां, त्यांच्याकडून.